इथे सगळी तरुण, आमचा वाघ चांगला आहे, पण असा लपाछपी ते करतो का आम्हाला पण सापडत नाही काही वेळेला. अतिशय हुशार मुलगा आहे, पण त्यांनी थोडस लक्ष, प्रपंच तर करायचा आहे, पैसा तर मिळवायचा आहे, पण अशी मुलं जर आपल्याला बघा वाजवण्यामध्ये चांगला आहे, लावण्यामध्ये चांगला आहे, गाणारा आहे, बोलणारा पण आहे. काल प्रवचन केलं त्याला असं वाटतं मला बांधूनच आणला. याचं कारण आहे की प्रत्येक तुम्ही जे जे इथं कराल ना ते ते तुम्हाला पावत होईल. हा असणारा या गावचा संतांचा आशीर्वाद आहे. तुम्ही काही करा तुम्हाला यशच येणार. मग आमचे सरपंच पण इथं बसलेले आहेत. तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा एवढे मोठे आड पर्वत, काय पूर्वीचं नाव गोदबीत आहे ना, एवढी मोठी शेतगिरी डावलून या नारायणगावला या पंचायतीमध्ये महत्व प्राप्त का झालं?
हो.
कारण तो आहे आणि साधूंचा आशीर्वाद आहे.
वा वा.
विठाला. मुंबईचं मंडळ चांगलं चालतं. मंडळामध्ये, मुंबईच्या मंडळामध्ये आता आमच्याकडे अशी चढाओढ चालते. अध्यक्ष जर निवडायचा असेल ना तर त्याच्या दहा पंधरा पार्ट्या होतात अगोदर. त्या सुद्धा कुठे ठाण्याच्या पलीकडे जे हे आहे ना, काय त्याला म्हणतात, ठाकूरबावडीच्या पुढे ते काय मोठं मोठं रिसॉर्ट आहे तिकडे, असे प्रत्येक जण प्रत्येकाच्या पार्ट्या करतात, तिसऱ्याच अध्यक्ष करतात. हे ज्या ठिकाणी नाही ना तिथं संतांची कृपा असते. लक्षात घ्या, कायद्याने जग चालत नाही तर जग सौजन्याने चालतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. विठाला विठाला विठाला. सर्वातला वाईट शब्द एक, मला बा त्यांचं पटत नाही. हा एक शब्द जर निघाला तर व्यवहारामध्ये सद्गुणता येते आणि चांगल्या सवयी लागतात. मी दुसऱ्याला मोठे म्हणेल तेव्हा तो मला म्हणेल, पण तो वाईटच आहे, त्याला काय करताय? ते म्हणजे एक गाढव आहे आणि एक बैल आहे, त्याला काय करताय? मग खा तू पेंडा खा आणि तू हरेली खा, कोणालाही प्राप्ती होत नाही. हे जसं सिद्धांताचा नियम आहे तसं अगदी या गावामध्ये झालेली सगळी मंडळी मला माझ्या दृष्टीने माझ्या एवढ्या आयुष्यातल्या वर्षामध्ये पाहतोय आहे, त्याच ठिकाणी आहे. हा वरदाहस्त हे लक्ष्मी नारायण आहे, कमलाकरा कमला नयना पद्मनाभा या ठिकाणी यांना कायम स्वरूपाचा आशीर्वाद दे, अशा प्रकारची प्रार्थना करून सेवेला सुरुवात करू. विठाला.